गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आषाढी यात्रा सोहळा रविवार दिनांक 6 जुलै 2025 रोजी संपन्न होत असून आषाढी यात्रा सोहळा कालावधी दिनांक 26 जून ते 10 जुलै 2025 असा आहे. या सोहळ्यासाठी सुमारे 14 ते 15 लाख भाविक शहरात येतात. विठ्ठल रुक्मिणी मंदिराकडे येणारा व जाणारा मार्ग एकच असल्यानं भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणात असते. अशावेळी चेंगराचेंगरी होऊन जीवितहानी होण्याची दाट शक्यता असल्यानं दिनांक 5 जुलै रोजी सकाळी 6 ते दिनांक 6 जुलै 2025 रोजीचे सायंकाळी 6 वाजेपर्यंत पश्चिम द्वार ते चौफाळा हा मार्ग वारकरी भाविक यांच्याकरिता बाहेर पडण्यासाठी एकेरी रहदारीस खुला ठेवण्याबाबत आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी जारी केलेत. आषाढी यात्रा सोहळ्याकरता लाखो भाविक पंढरपूर शहर व परिसरात येतात व एकादशी सोहळ्या दिवशी चंद्रभागा स्नान करून भाविक श्री विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतात. तेव्हा महाद्वार घाट व आजूबाजूच्या रस्त्यामध्ये लाखो भाविकांची गर्दी असते. सदरची गर्दी नियंत्रणात आणण्यासाठी पोलीस प्रशासनाला मानवी साखळीचा व रस्सीचा वापर करावा लागतो. दिवसेंदिवस भाविकांची संख्या वाढत असून भाविकांना पुरवण्यात येणाऱ्या सोयीसुविधा कमी पडू नये यासाठी प्रशासन कार्यरत आहे. तथापि पंढरपूर शहरातील भाविकांची संख्या व सुरक्षितता लक्षात घेता यात्रा सोहळ्यात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासनाकडून गर्दी व्यवस्थापनेचं नियोजन करणं अत्यंत आवश्यक आहे. पश्चिम द्वार ते चौफाळा हा एकेरी मार्ग झाल्यास स्टेशन रोड करून येणारे वारकरी भाविक हे श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक, भादुले चौक ते नाथ चौक, तांबडा मारुती चौक, महाद्वार चौक मार्गे नामदेव पायरी येथे दर्शनासाठी जाऊ शकतात. तसेच प्रदक्षिणा मार्गे येणारे भाविक हे उत्पात गल्ली येथील रस्त्यानं नामदेव पायरी येथे दर्शनासाठी जाऊ शकतात. प्रशासनाकडून दर्शन रांग व्यवस्थापन करून गर्दी आटोक्यात आणण्याची कार्यवाही केली जाते. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराकडे जाणारे रस्ते अरुंद असून त्या ठिकाणी येणारे व जाणारा मार्ग एकच असल्यानं भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणात असते. अशावेळी चेंगराचेंगरी होऊन जीवितहानी होण्याची दाट शक्यता आहे. पश्चिम द्वार ते चौफाळा हा मार्ग वारकरी भाविकांना बाहेर पडण्याचा एकेरी रहदारी मार्ग केल्यास गर्दीवर नियंत्रण करणं सुरक्षित होईल.
त्यामुळे पश्चिम द्वार ते चौफाळा हा मार्ग वारकरी भाविकांसाठी बाहेर पडण्याचा एकेरी रहदारीसाठी होणं सुरक्षिततेच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. या अनुषंगानं जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण अध्यक्ष कुमार आशीर्वाद यांनी आपत्ती व्यवस्थापन अधिनियम 2005 चे कलम 34 क अन्वये सदर आदेश पारित केला आहे. या आदेशाचं उल्लंघन झाल्यास उल्लंघन करणाऱ्या विरुद्ध आपत्ती व्यवस्थापन अधिनियम 2005 नुसार तसेच भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 2223 नुसार कारवाईस पात्र राहील, असं आवाहनही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं आहे.